नमस्कार मंडळी, तर आपण खारे शेंगदाणे कसे करायचे ते बघणार आहोत. तर इथं 100 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत. हे आपले शेंगदाणे बुडतील एवढं पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकले आणि हे 5 मिनिटं शेंगदाणे उकळून द्यायचे आपल्याला. आणि ह्याच्यावरती आपण झाकण ठेवायचं आणि मधून मधून असे 2-3 वेळा हलवायचं 5 मिनिटामध्ये. परत असं झाकून ठेवायचं आणि 5 मिनिटं त्याला उकळून द्यायचे. 5 मिनिटं उकळल्यानंतर काय करायचे, अशी एक चाळणी घ्यायची आणि चाळणीमध्ये ते पाणी गाळून घ्यायचे. आता गाळल्यानंतर हे बघा चाळणीमध्ये असं काढले आणि ते काय करायचे, असं आपल्याला थोड्या वेळ 20 मिनिटं किंवा अर्धा तास असं पसरून ठेवायचं, म्हणजे सुकून द्यायचं. नंतर आपण मिठामध्ये भाजणार आहे. तर हे सुकूपर्यंत असं ठेवायचं कॉटनच्या कपड्यावरती. मीठ गरम झालेले आणि हे बघा हे शेंगदाणे सुकलेले, ह्याच्यामध्ये असे टाकायचे मिठामध्ये, गरम मिठामध्ये. आणि मीठ चांगलं गरम होऊन द्यायचं आणि असं आपल्या ह्याला 5 मिनिटं असं चांगलं साल तडकेपर्यंत आवाज आला की तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे, म्हणजे असं हलवत राहायचे, म्हणजे शेंगदाणे हे कुरकुर चांगले होते इथं. हे बघा असं बारीक गॅसवरती भाजून घेतले चांगलं 5 मिनिटं तरी हलवत राहायचं कडक होईपर्यंत. आणि ह्याचं हे बघा असं साल पण असं निघतंय. हे बघा शेंगदाणे तयार झालेत. हे बघा असं साल निघतंय. तर तुम्हाला उपवासासाठी किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी असे शेंगदाणे तुम्ही करू शकता घरच्या घरी खारमुरे विकतच्यासारखे. तर कशी वाटली रेसिपी ती सांगा नक्की कमेंट करून. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.